मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अतिशय पौष्टिक अशी अनेक औषधी गुणधर्म असलेले दुधीची भाजी कसे तयार करतात ते पाहणार आहोत. दुधीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. रोज आपण दुधीचे सेवन केले तर रक्तदाब नियंत्रित राहते, तसेच रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते, वेट लॉससाठी उपयुक्त आहे. दुधीचं सेवन केल्याने शरीरातील विषारी घटक बाहेर काढले जाते, पचन सुधारते, तसेच केसांसाठी आणि त्वचेसाठी तर खूपच उपयुक्त आहे. असे अनेक औषधी गुणधर्म या दुधीमध्ये आहेत. तर असे ह्या अनेक बहुगुणी अनेक औषधी गुणधर्म असलेल्या दुधीची भाजी कसे तयार करतात ते आज आपण पाहणार आहोत. दुधीची भाजी करण्यासाठी मी एक दुधी घेतलेला आहे. तर हे एवढा मोठा पूर्ण दुधी वापरणार नाही, ह्यातील निम्मा दुधी मी वापरणार आहे. ते आता ते बारीक चिरून घेते. दुधी भोपळ्याची भाजी करण्यासाठी मी दुधी एक मोठा मोठा दुधी घेतला होता, त्यातील निम्मा दुधी चिरून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक कुटलेला लसूण, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, हरभऱ्याची डाळ भिजवलेली आहे. पण हरभऱ्याची डाळ घालून दुधीची भाजी करणार आहोत. आता फोडणीसाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे. दुधीची भाजी करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. गरम झालेला आहे, त्यामध्ये आता मोहरी घालते. मोहरी तडतडल्यावर जिरे घालूया, नाहीतर मोहरीचा कडवटपणा भाजीमध्ये उतरतो. मोहरी तडतडा लागली आहे, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर कढीपत्त्याची पानं, टोमॅटो, लसूण आपण शेवटी घालूया, म्हणजे त्या भाजी चविष्ट होते लसूण शेवटी घातल्यामुळे. टोमॅटो थोडा भाजून घेऊया. टोमॅटो भाजून झालेला आहे, थोडंसं सॉफ्ट झालेला आहे टोमॅटो. त्यानंतर दुधी घालते यामध्ये. दुधी घालून थोडा वेळ परतून घेऊया. आणि टोमॅटो चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालते. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग. तर हे सर्व मिक्स करून घेते.
त्यानंतर मीठ घालते आता यामध्ये. त्यानंतर आता मीठ घालते. मीठ घालून मिक्स करून घेऊया सर्व व्यवस्थित. आता कांदा लसूण मसाला घालते. 3 चमचे कांदा लसूण मसाला घालते. अर्धा चमचा गरम मसाला. त्यानंतर आपण हरभऱ्याची डाळ भिजत ठेवलेली आहे ते घालते यामध्ये. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट. आता हे सर्व मिक्स करून तर ह्यामध्ये पाणी घालून एक 5 मिनिटं आपण ही भाजी शिजवून घेऊया. पाणी घातलेलं आहे 1.5 वाटी. तर लसूण घालते बारीक चिरलेले. शेवटी आपण लसूण घालायचं आहे. आता कोथिंबीर आपण पूर्ण भाजी शिजत आल्यावर मग कोथिंबीर घालूया. आता ही भाजी आपण 10 मिनिटं शिजवून घेऊया. दुधीची भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी भाजी शिजलेली आहे. आता ही भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेते.
तशी हेल्दी दुधीची भाजी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.